B न्यूजमध्ये आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. निपाणी तालुक्यातील मांगनूर इथल्या दोघा तरुणांचा मोटरसायकल अपघातात मृत्यू झाला. प्रकाश यशवंत सूर्यवंशी आणि ओंकार विलास जठार अशी त्यांची नावं आहेत. सोमवारी रात्री ते दोघेजण मोटरसायकलवरून आपल्या गावी परत जात असताना हा अपघात झाला. चालकाचं नियंत्रण सुटल्यानं मोटरसायकल मेट्रो हायटेक कंपनीच्या संरक्षक भिंतीला जोरात धडकली आणि दोघेजण दगडावर डोकं आपटून गंभीर जखमी झाले. त्यातच त्यांचा मृत्यू झाला. आज सकाळी आठ वाजता ही दुर्घटना उघडकीस आली. दरम्यान चोवीस वर्षांचे प्रकाश सूर्यवंशी सैन्य दलात कार्यरत होते.
मांगनूर इथला चोवीस वर्षाचा प्रकाश यशवंत सूर्यवंशी आणि बावीस वर्षाचा ओंकार विलास जठार हे दोघे जण जिवलग मित्र होते. गेल्या तीन वर्षापासून प्रकाश सैन्य दलातील स्पेशल फोर्समध्ये कार्यरत होता, तर ओंकार जठार गावातील एका टेम्पोवर चालक म्हणून काम करत होता. पत्नीच्या बाळंतपणाच्या निमित्तानं प्रकाश दोन महिन्यांच्या सुट्टीवर गावी आला होता. सोमवारी रात्री अकरा वाजता प्रकाश आणि ओंकार मोटरसायकलीवरून Kolhapur ला गेले होते. रात्री उशिरा काम आटोपून दोघेही मोटरसायकलवरून गावी परत चालले होते. कागल पंचतारांकित औद्योगिक वसाहतीमधील रस्त्यावरून जाताना ओंकारचं मोटरसायकलीवरील नियंत्रण सुटलं, त्यामुळे मोटरसायकल मेट्रो हायटेक कंपनीच्या दगडी भिंतीला जाऊन धडकली. त्यामुळे दोघांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. अपघात झाल्यानंतर तातडीनं कोणीही मदतीला न आल्यानं दोघांचा जागीच मृत्यू झाला. सोमवारी औद्योगिक वसाहतीमधील बहुतांश कंपन्यांना सुट्टी असते, त्यामुळे अपघाताची घटना कोणाच्या लक्षात आली नाही. आज सकाळी आठ वाजता कारखान्यातील सुरक्षा रक्षकाला अपघात झाल्याचं दिसून आलं. त्यानंतर गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दिगंबर गायकवाड यांनी घटनास्थळी धाव घेतली. दोन्ही मृतदेह विच्छेदनासाठी सीपीआरमध्ये पाठवण्यात आले. प्रकाश सूर्यवंशी यांच्या पश्चात पत्नी, एक महिन्याचा मुलगा आणि आई असा परिवार आहे. सुट्टी संपत आल्यानं तो महिना अखेरीस पुन्हा कामावर रुजू होणार होता, मात्र त्यापूर्वीच त्याचा अपघाती मृत्यू झाला.